नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे Study Booster Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मी सिद्धेश्वर सुरवसे. चालू घडामोडी दोन हजार चोवीस महत्त्वाचे प्रश्न जे आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तुम्ही जर चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, पहिला प्रश्न असा आहे, नुकताच पंतप्रधान नरेंद्र मोदींना कोणत्या देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान पुरस्कार भेटला आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, भूतान या देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान पुरस्कार जो आहे तो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भेटलेला आहे. यासोबतच इतर देशाचे सुद्धा पुरस्कार त्यांना भेटलेले आहेत. हा पुरस्कार जो आहे बावीस मार्च दोन हजार चोवीस मध्ये त्यांना भेटलेला आहे आणि इतर देशाचे पुरस्कार जे आहेत ते आपण पाहूया. बघा, ऑर्डर ऑफ the the Nile हा जो पुरस्कार जो आहे तो इजिप्त देशाचा आहे. दोन हजार तेवीस साली हा त्यांना पुरस्कार भेटलेला आहे. लेगिन ऑफ मेरिट हा अमेरिका देशाचा पुरस्कार आहे. दोन हजार वीस साली त्यांना हा पुरस्कार भेटलेला आहे. असे हे पुरस्कार इतर देशाचे पुरस्कार त्यांना भेटलेले आहेत. पुढचा प्रश्न बघा, हैतीमधील अडकलेल्या भारतीयांना अडकलेल्या भारतीयांच्या सुटकेसाठी भारताने कोणते ऑपरेशन सुरू केले आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, ऑपरेशन इंद्रावती हे भारताने सुरू केलेलं आहे. कुठून? हैती काय आहे तर उत्तर अमेरिका आणि दक्षिण अमेरिकेच्या मधील हा छोटा देश आहे आणि इथे इथे अडकलेल्या भारतीयांसाठी सुटकेसाठी भारताने ऑपरेशन इंद्रावती हे ऑपरेशन सुरू केलेलं आहे. आता भारताच्या इतर इतर बचाव मोहिमा पण होत्या आहेत. त्याच्यामध्ये बघा, ऑपरेशन गंगा हे युक्रेनमधील भारतीयांना परत आणण्यासाठी हे ऑपरेशन सुरू केलेलं होतं, ऑपरेशन गंगा. ऑपरेशन देवी शक्ती, आता हे अफगाणिस्तानमधील भारतीय अफगाणिस्तानमधील अडकलेल्या भारतीयांना परत आणण्यासाठी हे ऑपरेशन सुरू केलेलं होतं. ऑपरेशन वंदे भारत जे की कोविड नाईन्टीनमुळे परदेशात अडकलेले होते भारतीय, त्यांना परत आणण्यासाठी हे ऑपरेशन सुरू केलेलं होतं. त्याच्यानंतर ऑपरेशन समुद्र सेतू जे की कोविड नाईन्टीनमुळे परदेशात अडकलेल्या भारतीयांना समुद्री मार्गाद्वारे परत आणण्यासाठी हे ऑपरेशन जे आहे ऑपरेशन समुद्र सेतू हे सुरू केलेलं होतं. हे बचाव मोहिमा ध्यानात ठेवा. पुढचा प्रश्न, जागतिक वन दिन कधी साजरा करण्यात येतो? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एकवीस मार्च रोजी जागतिक वन दिन जो आहे तो साजरा करण्यात येतो. आता संयुक्त राष्ट्राने अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार बारा साली अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार बारा साली एक ठराव पारित केला आणि या ठरावामध्ये एकवीस मार्च हा दिवस जो आहे तो जागतिक वन दिन म्हणून साजरा करण्याचा ठराव केला. आता दोन हजार चोवीस ची जी थीम आहे ती वन नवसंशोधन चांगल्या जगासाठी नवीन उपाय ही दोन हजार चोवीस ची थीम आहे. दोन हजार तेवीस ची काय होती? फॉरेस्ट अँड हेल्थ अशी दोन हजार तेवीस ची थीम होती.
आता आता पुढचा प्रश्न बघूया. तर जागतिक जल दिन कधी साजरा करण्यात येतो? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, बावीस मार्च रोजी जागतिक जल दिन जो आहे तो साजरा करण्यात येतो. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये बघा, एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये संयुक्त राष्ट्राच्या महासभेने निर्णय घेतला की आपल्या जीवनातील ताज्या पाण्याचे संरक्षण आणि महत्त्व याबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी हा एक दिवस जो आहे तो समर्पित केला जावा. पुढचा प्रश्न, ई व्ही एम मशीनचा प्रथमचा प्रयोग कुठे करण्यात आला? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, केरळमध्ये ई व्ही एम मशीनचा प्रथम प्रयोग करण्यात आला. आता केरळमधील बघा उत्तर परावूर विधानसभा मतदारसंघामध्ये तिथं पोटनिवडणूक होती एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये आणि त्याचा मर्यादित प्रमाणामध्ये ई व्ही एमचा पहिल्यांदा वापर करण्यात आला. त्याच्यानंतर पूर्ण स्वरूपामध्ये एकोणीसशे नव्याण्णव मध्ये गोवाच्या विधानसभेच्या निवडणुकीत जे आहे त्याचा ई व्ही एमचा पहिला ई व्ही एमचा पूर्ण वापर जो आहे तो करण्यात आलेला होता. कुठं? गोवा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये. ठीक आहे. पुढचा प्रश्न, एव्हिएशन वीक लॉरेट्स हा पुरस्कार कोणाला भेटला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, इस्रोला हा पुरस्कार जो आहे तो भेटलेला आहे. हा पुरस्कार कशासाठी भेटलेला आहे? तर चांद्रयान थ्री मोहिमेसाठी हा पुरस्कार इस्रोला देण्यात आलेला आहे. इस्रोचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? एस सोमनाथ. इस्रोची संघटनेची स्थापना जे आहे ते पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तर साली झाली. इस्रोचे संस्थापक जे आहेत कोण आहेत? डॉक्टर विक्रम साराभाई. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी कोण आहेत? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एस चोकलिंगम हे महाराष्ट्र राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी आहेत. बघा, तुम्ही व्हिडिओ पाहत आहात, चॅनल पाहत आहात, चॅनलला प्रतिसाद देत आहात. आपण या चॅनलवरती डेली करंट अफेअर व्हिडिओ जे आहे ते अपलोड करणार आहोत. चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत, जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करण्याचे, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा. पुढचा प्रश्न बघा, फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये अठ्ठावन्नव्या क्रमांकाचे ज्ञानपीठ पुरस्कार किती व्यक्तींना जाहीर झाले? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दोन व्यक्तींना पुरस्कार जाहीर झाले. त्यामध्ये पहिले आहेत प्रख्यात कवी कवी गुलजार, त्यांना उर्दू भाषा लिखाणासाठी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर दुसरे आहेत महापंडित जगद्गुरु रामभद्राचार्य यांना पुरस्कार संस्कृत भाषा लिखाणासाठी देण्यात आलेला आहे. आता या पुरस्काराबद्दल थोडी माहिती पाहून घेऊया. या पुरस्काराची स्थापना एकोणीसशे एकसष्ट साली झाली आणि याची सुरुवात ज्या पुरस्कार देण्याची सुरुवात एकोणीसशे पासष्ट सालापासून सुरू झाली आणि एकोणीसशे पासष्टला पहिला ज्ञानपीठ पुरस्कार मलयाळम मलयाळम लेखक जी शंकर कुरूप यांना देण्यात आला. हा पुरस्कार जो आहे तो दरवर्षी दिला जातो आणि हा पुरस्कार सर्व भारतीय साहित्यातील सर्वोच्च पुरस्कार म्हणून सुद्धा ओळखला जातो. भारतीय संविधानाच्या आठव्या अनुसूचीमध्ये बावीस भाषा यांना हा पुरस्कार दिला जातो. मरणोत्तर पुरस्कार जो आहे हा ज्ञानपीठ पुरस्कार मरणोत्तर पुरस्कार दिला जात नाही.
आता पहिली महिला ज्ञानपीठ पुरस्कार विजेती एकोणीसशे शहात्तर साली झाली. त्यांचं नाव होतं बंगाली कादंबरीकार आशापूर्णा देवी. ठीक आहे, तर अशा पद्धतीने याची माहिती आहे. पुढचा प्रश्न, भारतातील पहिले डॉल्फिन संशोधन केंद्र कुठे सुरू होणार आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, बिहार या राज्यामध्ये भारतातील पहिले डॉल्फिन संशोधन केंद्र जे आहे ते सुरू होणार आहे. पुढचा प्रश्न, भारतातील पहिली ड्रायव्हरलेस मेट्रो कोणची? ड्रायव्हरलेस मेट्रो कुठे सुरू होणार आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, बँगलोरमध्ये भारतातील पहिली ड्रायव्हरलेस मेट्रो जे आहे ते सुरू होणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रसार भारतीचे नवे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, नवनीत कुमार सहगल यांची प्रसार भारतीचे नवे अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. उपराष्ट्रपती प्रसार भारतीच्या अध्यक्षपदासाठीच्या निवडणुकीचे निवड समितीचे काय असतात? प्रमुख असतात. आता प्रसार भारती ही भारतातील सार्वजनिक प्रसारण संस्था आहे. याची स्थापना एकोणीसशे सत्त्याण्णव साली तेवीस नोव्हेंबर रोजी झालेली आहे. याचं मुख्यालय जे आहे ते नवी दिल्ली या ठिकाणी आहे. तर अशा पद्धतीने दो चालू घडामोडी दोन हजार चोवीस मधील जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. Thank you for watching this video.